नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र युट्यूब चॅनलमध्ये. कापूस आणि सोयाबीन याचं जे अनुदान मिळणार आहे त्याची आता यादी आलेली आहे आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे कसं चेक करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप होणार आहे आणि हे अनुदान आता तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. यासाठीची जी यादी आहे ती यादी आलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव आहे त्यांना केवायसी करून घ्यावी लागेल. केवायसी त्यांना कुठं करायची आहे तर त्यांना केवायसी ही कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन, जर त्यांचं यादीमध्ये नाव असेल तर कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन केवायसी करून घ्यायची आहे. तर तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही हे कसं चेक करायचं, चला तर मग पाहूयात. तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये U A T S C agri D B T dot Mahatet dot G O V dot in he website open करायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरही मिळून जाईल. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं फार्मर सर्च यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फार्मर सर्च यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर get O T P for Aadhaar verification यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकऱ्याच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर तुम्ही या संकेतस्थळामध्ये म्हणजे या वेबसाईटमध्ये लॉग इन केले जाताल. आता सध्या आधारच्या वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे लॉग इन होत नाही. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला निवडायचं आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे. तुमच्या गावामधील ज्या ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी करायची आहे त्यांची पूर्ण लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो की केवायसी कोणत्या व्यक्तीला करायची आहे किंवा कोणत्या शेतकऱ्याला करायची आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळतो म्हणजे त्यांना दोन हजार रुपये पगार सुरू आहे अशा शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव नसणार आहे, त्यांना केवायसी करायची आवश्यकता नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नाही अशाच शेतकऱ्यांना फक्त ई केवायसी करावी लागेल. आता ही ई केवायसी तुम्हाला कुठं करायची आहे? ई केवायसी फक्त आणि फक्त तुम्हाला कृषी सहाय्यक यांच्या लॉग इन मधूनच करावी लागेल, अन्यथा तुम्हाला ही ई केवायसी कुठूनही करता येणार नाही, स्वतः शेतकऱ्याला करता येणार नाही किंवा सी एस सी केंद्रावरही तुम्हाला ही ई केवायसी करता येणार नाही. यासाठी कृषी सहाय्यक यांचं लॉग इन आवश्यक आहे. कृषी सहाय्यक यांच्या लॉग इन मधून तुम्ही बायोमेट्रिक्स किंवा आधार ओ टी पीनं तुमची ई केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.